आणि या क्षणाची सर्वात मोठी बातमी, Ajit Pawar आणि Sharad Pawar यांच्यामध्ये बंद दाराआड चर्चा झाली आहे. तर VSIचा कार्यक्रम संपल्यानंतर Sharad Pawar आणि Ajit Pawar यांच्यामध्ये एका खोलीमध्ये चर्चा झाली आहे. Sharad Pawar यांच्या केबिनमधून Ajit Pawar बाहेर पडतानाचे व्हिज्युअल साम टीव्हीच्या कॅमेऱ्यात कैद झालेले आहेत. VSI मधील Sharad Pawar यांच्या केबिनमध्ये Ajit Pawar यांनी साधारणतः 10 मिनिट चर्चा केली आहे. कार्यक्रम संपल्यानंतर सर्व नेते जेवणासाठी गेले. Ajit Pawar हे जेवणानंतर थेट Sharad Pawar यांच्या केबिनमध्ये दाखल झाले असल्याचं बघायला मिळतंय. अधिकचे अपडेट या संदर्भात आमचे प्रतिनिधी नितीन पाटणकर यांच्याकडून घेऊयात. नितीन, आपण पाहतोय Sharad Pawar यांच्या वाढदिवसाच्या दिवशी एक चर्चा झाली होती आणि आज पुन्हा एकदा तशीच चर्चा झाली असल्याचं दिसतंय. सविस्तर माहिती या संदर्भात.
निश्चितपणे VSIचं जे कार्यालय आहे त्यामध्ये Sharad Pawar यांचं VSIचे अध्यक्ष म्हणून त्यांचं कार्यालय प्रेसिडेंट असं त्या कार्यालयाच्या बाहेर लिहिलेलं आहे, त्या केबिनच्या बाहेर लिहिलेलं आहे. 10 मिनिटांनी हा कार्यक्रम संपल्यानंतर आले आणि थेट Sharad Pawar यांच्या कार्यालयामध्ये जवळपास 10 मिनिटं होते सुरू.